इतिहासामध्ये प्रथमच सीमेवरील जवानांसाठी खास रक्तदान मोहीम ही सिंदूर रक्तदान यात्रे माध्यमातून केली जाते. सांगली जिल्ह्यातून ही धर्मवीर एक्सप्रेस आता रवाना होते. आपल्यासोबत या बोलण्यासाठी मंत्री उदयजी सामंत आहेत. एक अनोखा उपक्रम आहे, काय भावना आहेत या उपक्रमाच्या निमित्तानं?
याची पूर्ण संकल्पना आमचे मित्र चंद्रहार पाटलांची आहे आणि ही संकल्पना उचलून माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी धरली आणि देशातली पहिल्यांदा सिंदूर महारक्तदान यात्रा ही सांगली जिल्ह्यातनं जम्मूकडे रवाना होते. ज्या सैन्याच्या जीवावर आपण काही दिवसापूर्वीच पाकिस्तानला धडा शिकवला आणि ज्या सैन्याच्या जीवावर आपण सुखानं झोपतो त्या सैन्याच्या अडचणीच्या वेळी रक्ताचा जो पुरवठा करायचा असतो त्यासाठी हा सांगली जिल्ह्यानं पुढाकार घेतला आहे. ही सगळी यात्रा ही सैनिकांना समर्पित आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि चंद्रहार पाटलांच्या पुढाकारानं होते.
खरं तर शिवसेनेमध्ये, शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर पहिला हा तुमचा प्रोजेक्ट आहे, कार्यक्रम तुम्ही घेतला, ऊर भरून आलाय आज या निमित्तानं.
खरं तर एवढा आनंद झाला की अनेक वर्षापासूनची इच्छा माझी आदरणीय शिंदे साहेबांनी, उदय सामंत साहेबांनी पूर्ण केली. कारण अनेक वर्षापासून माझ्या मनामध्ये होतं की आपल्या सेनेसाठी काहीतरी करायचं. सेनेसाठी आज हा पूर्ण संदेश देशभर जाणार आहे की आपण स्वतः सीमेवर जाऊन जरी लढू शकलो नाही शस्त्र घेऊन, तरी आपण आपल्या ठिकाणी राहून सीमेवर जे रक्त सांडतायत आपल्यासाठी त्यांना रक्त देऊन आपण देशसेवा करू शकतो. खरं तर आज खरोखर खूप आमच्या जिल्ह्यासाठी हा सुवर्णाक्षराने लिहून ठेवण्याचा दिवस आहे. कारण इतिहासामध्ये पहिल्यांदा भारत देशामधून सांगली जिल्ह्या भारत देशात सांगली जिल्हा हा उपक्रम करत आहे आणि खरोखर खूप आनंद होतोय. आदरणीय सामंत साहेबांनी, शिंदे साहेबांनी आणि पक्षाने भरभरून ह्या उपक्रमाचं कौतुक केलं आणि यशस्वीतेकडे वाटचाल करतोय.
तर इतिहासामध्ये नोंद घेतली जाईल अशा पद्धतीचा हा उपक्रम आहे, अशी भावना या ठिकाणी या महोदयांनी व्यक्त केली. आता ही सिंदूर यात्रा जम्मू काश्मीरकडे रवाना झालेली दिसून येत आहे. कॅमेरा पर्सन योगेश सोबत कुलदीप पाने, एबीपी माझा, सांगली.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.